विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला सरांनी नुकतीच प्रस्तावनेमध्ये माहिती सांगितली की आज आपण या ठिकाणी का जमलो आहोत, कशासाठी जमलो आहोत, है की नाही? का जमलो आहोत तर काल 26 नोव्हेंबर तारीख होती, बरोबर आहे? आणि या तारखेचा उल्लेख आपण रोज करत असतो, रोज करतो ना? रोज आपल्या मुली जेव्हा संविधान उद्देशिका म्हणत असतात तेव्हा ही तारीख येते, 26 नोव्हेंबर 1949 रोजी याद्वारे हे संविधान, असं वाक्य येतं, येतं ना? हां, म्हणजे ही तारीख येते, तीच तारीख काल होती, बरोबर आहे? म्हणजेच सरांनी सांगितलं त्या पद्धतीनं की आपल्या देशाचं जे संविधान आहे ते संविधान कालच्या दिवशी अंमलात आलं किंवा आपल्या भारताने ते स्वीकृत केलं, स्वीकारलं आणि त्या राज्यघटनेनुसार, त्या संविधानानुसार आपल्या देशाची वाटचाल, आपल्या देशाचा जी दिशा आहे ही दिशा ठरली गेली, कशा पद्धतीनं आपला देश वाटचाल करेल हे ठरलं गेलं. आता हे संविधान का निर्माण झालं हे आपल्याला, आता आपण सगळे लहान आहोत, संविधान, उद्देशिका, राज्यघटना हे आपल्यापर्यंत कदाचित कळणार नाही. ते कळावं म्हणून आपण थोडंसं मागे जाऊया. आपल्या देशाचं नाव काय? व्हेरी गुड, मोठ्याने जरा बोला, आपल्या देशाचं नाव काय? शाबास, भारत हे आपल्या देशाचं नाव आहे, बरोबर आहे. या भारतामध्ये पूर्वी अनेक राजे होते. कोण होते? राजे होते. आणि हे राजे या ठिकाणी राज्य करायचे. यांची वेगवेगळी छोटी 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 राज्य होती. अगदी उत्तरेपासून, उत्तरेला, आपल्या देशाच्या उत्तरेला हिमालय पर्वत आहे, बरोबर आहे. तिकडे बर्फ पडतो, तुम्ही यूट्यूब किंवा त्या रील्सवर दाखवतात ना, हा, ते कुठे आहे? आपल्या या उत्तर दिशेला आहे. आणि तिथपासून इकडे दक्षिणेला शेवटपर्यंत, दक्षिणेला आपल्या देशाच्या मोठा समुद्र आहे. आपल्या देशाला पूर्ण खालची जी बाजू आहे आपल्या देशाची पूर्ण समुद्राने वेढलेली आहे, आहे की नाही? तर उत्तरेपासून दक्षिणेपर्यंत, पूर्वेपासून पश्चिमेपर्यंत, पश्चिमेला कोणता समुद्र आहे आपल्या देशाच्या? व्हेरी गुड, कोणता समुद्र आहे? अरबी समुद्र आहे. आणि पूर्वेला, महाराष्ट्राच्या पूर्वेला या दिशेला आपल्याला इकडे आपण ज्या राज्यामध्ये राहतो तिकडे सह्याद्री पर्वत आहे, बरोबर आहे. आता हा सगळा देश, या देशामध्ये मी म्हणालो की अनेक राजे काय करायचे, राज्य करायचे. आणि हे सगळे राजे त्यांची छोटी छोटी राज्य होती. जो तो स्वतःचं राज्य सांभाळायचा, स्वतःचंच राज्य, जसं आपलं गाव आहे की नाही, हा, असं त्यांचं राज्य असायचं. आता पण राज्य आहेत, पण त्यांची त्या राज्याचा राजा तो प्रमुख असायचा आणि तो त्याच्या राज्याला स्वतःचा देश समजायचा. काय समजायचा? देश समजायचा. या सगळ्या देशामध्ये पूर्वेपासून उत्तरेपासून दक्षिणेपर्यंत, पूर्वेपासून पश्चिमे, चारही दिशेनं जी वेगवेगळी छोटी छोटी राज्य होती, या राज्यांवर त्यानंतर अनेक काळापर्यंत राजांनी राज्य केलं आणि मग इंग्रज आले. कोण आले? इंग्रज आले. मग इंग्रजांनी या देशावर राज्य करायला सुरुवात केली. त्यांनी काय केलं? त्यांनी त्यांची स्वतःची फौज आणली, सोल्जर, स्वतःचे सोल्जर. त्यांच्याकडे बंदुका होत्या, आपल्या राजांकडे तलवारी होत्या. तलवार चांगली लढाईला का बंदूक चांगली? बंदूक चांगली, कारण बंदूक लांबून नेम धरता येतो की नाही, आहे की नाही? म्हणजे त्यांनी शस्त्र बदलली, शस्त्रांमध्ये फरक पडला. त्यांची सेना शिस्तबद्ध होती, आपल्या राजांची सेना शिस्तबद्ध तेवढी नव्हती. त्यामुळे इंग्रजांनी हळूहळू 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 काय केलं माहितीये का? आपल्या देशातल्या अनेक राजांना पराभूत केलं. पराभूत केलं म्हणजे काय केलं? हरवलं. आणि त्यांची राज्य काय करून घेतली? ताब्यात घेतली. आणि मग इंग्रजांचं राज्य या ठिकाणी सुरू झालं. आता इंग्रजांचं राज्य सुरू झाल्यानंतर आपल्या देशामध्ये मोठ्या प्रमाणावर कापूस पिकवला जायचा, पण त्याचबरोबर या देशामध्ये मोठ्या मोठ्या सोन्याच्या खाणी होत्या, भरपूर सोनं होतं या देशामध्ये. इंग्रजांनी हे सगळं सोनं असेल, इथली निसर्ग संपदा असेल, म्हणजे निसर्गातून मिळणाऱ्या ज्या सगळ्या गोष्टी असतील, शेतीतून मिळणारी ज्या गोष्टी असतील, ह्या सगळ्या गोष्टी या देशातल्या लोकांना देण्याऐवजी मोठ्या संख्येनं येथील सगळा कापूस, येथील सोनं, येथील अन्नधान्य, येथील निसर्ग संपदा या सगळ्या वस्तू त्यांच्या देशात नेल्या. त्यांचा देश कोणता माहिती आहे का तुम्हाला? इंग्रजांचा देश कोणता? इंग्लंड. कोणता देश? इंग्लंड. या इंग्लंडला न्यायला सुरुवात केली आणि आपली लोक मात्र या ठिकाणी उपाशी राहिली. मग आपल्या लोकांनी, भारतातल्या लोकांनी असा विचार केला की आपण, हा देश कोणाचा आहे? आपला आहे. मग इथल्या सगळ्या वस्तूंवर, जे डोंगर असतील, नद्या असतील, ही जमीन असेल, ही शेती असेल, या जमिनीच्या पोटामध्ये असणारे विविध खनिज असतील, त्याच्यावर कोणाचा अधिकार असेल? आपला अधिकार असला पाहिजे. पण इंग्रज मात्र काय करायचे? त्यांचा अधिकार द्यायचे नाहीत, त्यांनी स्वतःचा अधिकार ठेवला. बरं की नाही? तुमच्या दप्तरामध्ये जो डबा आहे तो डबा कोणाचा आहे? मी जर तो डबा काढला किंवा तुमच्या मित्राने काढला आणि खाल्ला तर तुम्हाला काय वाटेल? राग येईल की नाही? माझा डबा आहे आणि खातो, आहे की नाही? त्या दप्तरामध्ये असलेली सगळ्या वस्तू कोणाच्या आहेत? आपल्या आहेत, त्या तुमच्या आहेत. तुमच्या वस्तूला दुसरा कोणी हात लावू शकेल का? आवडेल का तुम्हाला? नाही आवडणार. मग आपल्या भारतीय लोकांनी विचार केला का हा देश माझा आहे आणि या देशामध्ये असणाऱ्या सगळ्या गोष्टी या आपल्या आहेत, याच्यावर इंग्रजांचा अधिकार नाही. आणि म्हणून मग लढाईला सुरुवात झाली. मोठा लढा उभारला आणि जवळपास 150 वर्ष, 150 इयर्स, 150 वर्ष आपली लोक भारतीय लोक इंग्रजांच्या विरोधामध्ये लढत राहिले, लढत राहिले आणि एक दिवस म्हणजेच 15 ऑगस्ट 1947 रोजी आपला देश, व्हेरी गुड, काय झाला? स्वतंत्र झाला. आणि मग इंग्रज निघून गेले, इंग्रज निघून गेले. मग आता राज्य कोणाला करायचं होतं? आपल्याला करायचं होतं. आता राज्य करणं काय सोपं आहे का? आपल्याला सर मॅडम वर्गात नसले का काय म्हणतात, ए इथे उभा राहा आणि वर्ग सांभाळ, सांगतात की नाही? हा, त्यावेळेस वर्ग कोणाचा असतो? ज्याला उभं केले त्याचा असतो की नाही वर्ग? पण तो वर्ग हँडल करणं, सगळ्या मुलांना सांभाळणं सोपं असतं का? आपला किती पण मित्र असला तरी आपण त्याला किती सांगितलं हे शांत बस ना, हे शांत बस ना, तरी तो आपला ऐकतो का? नाही ऐकत तो आपलं, आहे की नाही? मग तसं जर समजा वर्ग सांभाळणं इतकी कठीण गोष्ट असेल तर एवढा मोठा देश सांभाळणं किती कठीण गोष्ट आहे. मग त्याच्यासाठी काहीतरी नियम असले पाहिजेत, बरोबर की नाही? काही नियम असले पाहिजे. जशी आपली शाळा आहे, या शाळेचे काही नियम आहेत, आहेत की नाही नियम? विद्यार्थ्यांनी रांगेने येणे, बरोबर आहे, आहे की नाही आपला नियम? रोजचा अभ्यास रोज पूर्ण करणे, आहे की नाही नियम आपला? मुलांनी गणवेशात येणे, आहे की नाही आपला नियम? मग हे सगळे आपल्या शाळेचे असे अनेक नियम आहेत. ते सगळे नियम का असतात? तर शाळा व्यवस्थित चालावी म्हणून असतात. जर नियमच नसतील, तुम्हाला सांगितलं चला निघा, तर तुम्ही काय कराल? सगळे धावत निघाल, बरं की नाही? गेटमधून धावत निघाल की नाही? थांबाल का तुम्ही? नाही थांबणार. मग गेटमधून धावत निघाल्यानंतर गेटजवळ काय होणार? सगळा गोंधळ होणार, मुलं पडणार, कोणाचे दात तुटणार, कोणाचं नाक फुटणार, काहीही होणार, आहे की नाही? जितकं आपण बेशिस्त वागू तेवढी शिक्षा कोणाला होणार? आपल्याला होणार. म्हणून नियमांची आवश्यकता असते, शिस्त पाहिजे. म्हणजेच देशासाठी सुद्धा काही नियम आवश्यक आहेत, यासाठी संविधानाची निर्मिती झाली. मग जसं आपला देश स्वतंत्र झाला तर देश स्वतंत्र होण्यापूर्वी या ठिकाणी आपल्या लोकांनी हे जे संविधान आहे, संविधान निर्माण करायला सुरुवात केली, काही नियम सुरुवात केली आणि जगातील सर्वात मोठी लिखित राज्यघटना या ठिकाणी नावारूपाला आली. आणि ही राज्यघटना काय आहे, या राज्यघटनेमध्ये काय आहे, या राज्यघटनेला 74 वर्ष पूर्ण होऊन 75 वर्ष आता सुरू झालेलं आहे. म्हणजे आजपासून 26 नोव्हेंबर 2024 पासून 26 नोव्हेंबर 2025 पर्यंत हे संपूर्ण वर्ष आपण संविधानाचं 75वा वर्ष म्हणजेच अमृत महोत्सव वर्ष म्हणून आपण साजरा करणार आहोत. कोणतं वर्ष?
अमृत महोत्सव वर्ष. किती वर्ष झाली संविधान निर्मितीला? 75. किती झाली? Very good. आणि ही 75 वर्ष या ठिकाणी आपल्याला हे वर्ष अमृत महोत्सव म्हणून साजरा करत आहोत. सरांनी आपल्याला माहिती दिली. मग आपण रोज या ठिकाणी हे जे संविधान, भारताचे संविधान आपण बोलत असतो, बरोबर आहे का? हे संविधान बोलत असतो, सगळ्यांना पाठ आहे, सगळ्यांना पाठ आहे. पण नुसतं पाठ असून काही फायदा नाही. जर आपल्याला त्यातलं काही समजलंच नाही तर पाठ करून फायदा आहे का काय? काय नाही. काय होतं, एक ऋषी होते, दोन पोपट होते. एक पोपट ऋषीकडे होता आणि त्या पोपटाला ऋषीने शिकवलं. काय केलं? शिकवलं. पोपट बोलतो ना, तुम्ही ऐकलं का बोलणाऱ्या पोपटाचं बोलणं ऐकलंय? हा, तर तो पोपट बोलत असतो. पोपट काय बोलतो? ऋषीने त्याला शिकवलेलं असतं तिथे जंगलामध्ये का चोर येतील, शिकारी येईल, दाणा टाकेल आणि तुला पकडून घेऊन जाईल. आणि हे त्याला शिकवलेलं असतं. तो ते वाक्य पाठ करतो. हा, कोण येईल? शिकारी येईल. काय टाकेल? दाणा टाकेल आणि मला पकडून घेऊन जाईल. हे त्याचं वाक्य पाठ झालं होतं, त्याने पाठ केलं होतं. तुम्हाला वाक्याचा अर्थ समजला ना? हा, पण त्या पोपटाला काय वाक्याचा अर्थ समजला नव्हता. त्याने फक्त काय केलं होतं, ते वाक्य पाठ केलं होतं. काय केलं होतं? पाठ केलं होतं. आणि खरंच एक दिवशी काय झालं माहितीये का? पोपट झाडावर बसला होता आणि एवढ्यामध्ये शिकारी आला. शिकाऱ्याने काय केले? दाणे टाकले. शिकाऱ्याने काय टाकले? दाणे टाकले. आणि दाणे टाकल्यानंतर पोपटाने पाहिलं, त्याला भूक लागली होती. तो दाणे खायला खाली उतरला आणि शिकाऱ्याने त्याला पकडले. खरं तर त्याला शिकवलं होतं की नाही का शिकाऱ्याने दाणे टाकले तरी जायचं नाही, पण त्याने फक्त काय केलं होतं? वाक्य पाठ केलं होतं. त्याच्या लक्षात आलं का आपण असं वागायचं नाही, असं नाही, त्याला लक्षातच नाही आलं. तो उतरला, तो दाणे खायला गेला आणि शिकाऱ्याने त्याला पकडलं. म्हणजेच फक्त आपण पाठ करतो त्या पद्धत ते वाक्य समजून घेत नाही. आणि म्हणून आपण आपल्या शाळेमध्ये आज आता ही जी संविधान प्रतिज्ञा ही थोडक्यामध्ये समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. ही काय आहे? आपण असं म्हणतो, आम्ही भारताचे लोक. कोण?
लोक. भारताचे लोक कोण आहेत? कोण आहेत? मी का आम्ही? आम्ही म्हणजे आपण, आपण सगळे, आपण सगळे कोणत्या देशाचे लोक आहोत? भारत देशाचे लोक आहोत. आलं लक्षात? म्हणजे फक्त मी नाही, फक्त मी नाही, मी भारताचे बोलतो का? नाही, मी काय बोलतो? आम्ही म्हणजे आपण सगळे. मग आपण मध्ये, आम्ही मध्ये कोण कोण आले? आम्ही मध्ये आपण सगळे आलो. गरीब असतील, श्रीमंत असतील, शिक्षित असतील, अशिक्षित असतील, गावात राहणारे असतील, शहरात राहणारे असतील, मोटारगाडीने फिरणारे असतील, सायकलने फिरणारे असतील, बैलगाडीने फिरणारे, सगळे लोक, सगळे ते आपण सगळे, आम्ही. म्हणजे बघा, आपण सगळे काय आहोत? एक आहोत. आपण सगळे एक आहोत. ही भावना या संविधानाने या देशामध्ये निर्माण केली. काय म्हणालो आपण? आम्ही भारताचे लोक, आम्ही भारताचे लोक, भारताचे एक सार्वभौम, सार्वभौम सगळ्यांचं सार्वभौम राज्य. म्हणजे या देशामध्ये काय असायला हवं आणि काय नसायला हवं या सगळ्याचा निर्णय घेण्याची जी दिलेली आपल्याला निर्णय घेण्याची क्षमता किंवा निर्णय घेण्याचं जे स्वातंत्र्य आपल्याला दिलेलं आहे, अधिकार दिला, तो सगळ्यांना आहे. आणि सगळे मिळून आपण सार्वभौम राज्य, सार्वभौम देश, भारताचे एक सार्वभौम समाजवादी धर्मनिरपेक्ष लोकशाही गणराज्य. काय म्हटलंय? समाजवादी. काय म्हटलंय? समाजवादी. इथे अनेक प्रकारचे समाज या देशामध्ये आहेत, फक्त एक समाज नाही, वेगवेगळे समाज घटक या ठिकाणी राहतात. मी सुरुवात करताना म्हणालो, या देशामध्ये अनेक राज्य होती. काय होती? राज्य होती. ती वेगवेगळ्या समूहाची, वेगवेगळ्या समाजाची होती. ते सगळे समाज त्या त्या राज्यामध्ये राहत आहेत. परंतु हे सगळे राज्य एक करून, या सगळ्या राज्यांना एकत्र करून एक अखंड भारत देश जर कोणी तयार केला किंवा जर ते कोणाला तयार करणं शक्य झालं असेल तर ते कोणाला झाले माहितीये का? ते संविधानाला झालेलं आहे. संविधान नसतं, हे नियम अटी नसत्या तर आज सगळी राज्य वेगवेगळी झाली असती आणि सगळी राज्य एकमेकांशी लढाईला सुरुवात झाली असते. आणि तुम्हाला माहिती आहे, लढाई झाली तर काय होईल रे? मगाशी मी म्हटलं की गेटमधून आपण धावत सुटलो आणि तिकडे गर्दी झाली तर काय होईल रे? आपल्यालाच लागेल, बरं की नाही? तसं लढाई झाली तर नुकसान कोणाचं होणार आहे? आपलंच होणार आहे. म्हणजे त्या राज्याचंही होईल आणि आपल्या राज्याचंही होईल. त्यांचेही सैनिक मारले जातील, आपलेही सैनिक मारले जातील. इयत्ता चौथीला इतिहास आपण शिकतो की नाही? शिकतो का? त्याच्यामध्ये त्या राज्याचे निजामशाहीचे असतील, आदिलशाहीचे असतील, मुघलशाहीचे असतील किंवा महाराजांचे असतील, सगळ्यांच्या सैनिकांना त्रास होत होता. नुसता सैनिकांनाच नाही तर त्या राज्यात राहणाऱ्या लोकांना सुद्धा त्रास होत होता. मग तुम्हाला त्रास झालेला आवडेल का?
म्हणून हे सगळा देश जो आहे हा राज्यांमध्ये विभागून न टाकता हा सगळा एकत्र करणे, सर्व समाज घटकांना एकत्र करून हा देश तयार झाला. धर्मनिरपेक्ष धर्म, या देशामध्ये अनेक धर्म आहेत. कोणकोणते? हिंदू आहेत, मुस्लिम आहेत, ख्रिश्चन आहेत, शीख आहेत, आहेत की नाही? हे सगळे धर्म या देशामध्ये राहतात, सगळ्या धर्माची लोक या देशामध्ये राहतात. भारत हा असा एकमेव देश आहे का या देशामध्ये सगळ्या धर्माची लोक राहतात. मग त्यांच्या सगळ्यांचे सण वेगळे, त्यांचे सगळ्यांचे उत्सव वेगळे, आहे की नाही? सगळे वेगवेगळं असतं. पण तरी सुद्धा आपण आपल्या देशातली दिवाळी सगळे धर्माची लोक साजरे करतात. आपण रमजान ईद असेल किंवा जे मुस्लिम सण असतील ते सण पण आपण साजरे करतो की नाही? तुम्हाला सुट्टी देतात का? हा, ईद असल्यावर सुट्टी मिळते की नाही? नाताळ असल्यावर, ख्रिश्चनाचा नाताळ असल्यावर सुट्टी मिळते, तो सण साजरा करण्यासाठी सगळ्यांना. हे सगळेजण आपण ते धर्म कुठलाही असो पण आपण सगळे एकत्र येऊन हे सगळे सण उत्सव करत असतो. म्हणजे आपला देश हा धर्म निरपेक्ष आहे, म्हणजे धर्माधर्मात भेदभाव करत नाही. आपण सगळे एक आहोत, कुठल्याही प्रकारचा भेद आपण करत नाहीत. लोकशाही, लोकशाही आपली जी शासन व्यवस्था ही लोकशाही आहे. लोकांनी लोकांसाठी लोकांद्वारे चालवलेली शासन व्यवस्था म्हणजे लोकशाही. आपण सगळेजण, तुम्हाला माहिती आहे आता इलेक्शन निवडणुका झाल्या की नाही? हा, मग निवडणुका झाल्या तेव्हा आपल्या मम्मी पप्पांनी काय केलं? मतदान केलं. काय केलं? मतदान केलं. या मतदानातून आपले प्रतिनिधी आपण निवडून दिले, बरोबर आहे? आता हे प्रतिनिधी आपल्या महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये, विधिमंडळामध्ये बसून आपल्यासाठी काय करणार आहेत? काम करणार आहेत. आपल्या भागामध्ये कशा विकास होईल, काय काय सुविधा येतील हे करणार आहेत. हे जे करणं आहे याला आपण काय म्हणतो? लोकशाही. निवडून कोणी दिलंय? आपण दिलंय. पूर्वीच्या काळी काय होतं माहितीये का? राजा कोण व्हायचा माहितीये का तुम्हाला? राजा कोण व्हायचा? राजाच्या पोटी जो जन्माला येईल राजपुत्र तोच राजा व्हायचा. पण आता तसं नाही. आता तुम्हाला वाटलं की मला या देशाचा पंतप्रधान व्हायचंय, कोणाकोणाला वाटतं असं मला या देशाचा पंतप्रधान व्हायचंय? वाटतं का? कोणाकोणाला वाटतं मोठे झाल्यावर मी पंतप्रधान होणार, मी मुख्यमंत्री होणार? वाटतं तुम्हाला सगळ्यांना? हा, वाटतं ना? गुड. आपल्याला सगळ्यांना असं वाटतं. खाली करा हात, खाली करा. सगळ्यांना असं वाटतं की नाही? तुमची सगळ्यांची इच्छा पूर्ण होईल, तुमची सगळ्यांची इच्छा पूर्ण होईल. कोणामुळे माहिती का? कोणामुळे? संविधानामुळे. कोणामुळे? संविधानामुळे आपली सगळ्यांची. कारण तुम्ही मोठे झालात की तुम्ही निवडणूक लढवू शकता, निवडून आले तर तुम्ही सुद्धा त्या ठिकाणी लोकप्रतिनिधी होऊ शकता. हे आपल्याला या संविधानाने दिलेलं आहे. गणराज्य घडवण्याचा सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्याय. आपल्याला संविधानाने 3 न्याय दिलेले आहेत. किती न्याय दिलेले आहेत? 3. कोणकोणते? सामाजिक, आर्थिक व व्हेरी गुड, मोठ्यानं बोला. सामाजिक, आर्थिक व राजनैतिक सर्व समाजाला न्याय दिलेला आहे. सगळे समाज घटकांना न्याय दिलेला आहे, आर्थिक न्याय दिलेला आहे. पूर्वीच्या काळी असं होतं की महिला असायच्या, स्त्री असायची आणि पुरुष असायचा, दोघांनी जरी एकच काम केलं तरी स्त्रीला कमी पैसे मिळायचे, त्या कामाचा जो मोबदला होता तो कमी मिळायचा. का? तर ती स्त्री होती आणि पुरुषाला त्या कामाचा मोबदला जास्त मिळायचा. आलं लक्षात? समजा उदाहरण, इकडे बघा माझ्याकडे, समजा उदाहरणार्थ आपल्या शाळेमध्ये या महिला शिक्षिका आहेत, बरोबर आहे का? आहेत की नाही? आणि पुरुष शिक्षक पण आहेत, आहेत का? दोघेही समान काम करतात. पुरुष शिक्षक पण तुम्हाला शिकवतात आणि महिला शिक्षिका पण तुम्हाला शिकवण्याचंच काम करतात, बरोबर आहे? आता संविधानामुळे यांना सगळ्यांना जे वेतन मिळतं, आता सामाजिक आर्थिक न्याय आपण म्हणतो की सगळ्यांना समान वेतन, स्त्रीलाही आणि पुरुषालाही सारख्या पद्धतीचा पगार त्या ठिकाणी ठेवला जातो. हे आपल्याला संविधानाने दिलं. राजनैतिक न्याय दिला. राजनैतिक न्याय म्हणजे इथे मी मगाशी तुम्हाला म्हटलं, तुम्हाला कोणाकोणाला मुख्यमंत्री व्हायचे, लोकप्रतिनिधी व्हायचे, आमदार व्हायचे, खासदार व्हायचे, हा झाला राजनैतिक न्याय. प्रत्येकाला न्याय मिळाला का तुम्ही सुद्धा निवडणूक लढवू शकता, आपण सुद्धा लोकप्रतिनिधी होऊ शकतो. त्याचबरोबर आपल्याला संविधानाने काही स्वातंत्र्य दिलेले आहेत. मग कोणकोणती बघा, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना, ही सगळी काय स्वातंत्र्य आहेत, आपल्याला दिलेली स्वातंत्र्य आहेत. कोणकोणती सांगितली स्वातंत्र्य? विचार स्वातंत्र्य. तुम्हाला विचार करायला स्वातंत्र्य दिलं, तुम्ही जो विचार कराल त्या पद्धतीने तुम्ही वागू शकता. तुम्ही इंग्रजांच्या काळामध्ये असं नव्हतं, आपण विचार करायचा तसा आपण वागू शकत नव्हतो. पण भारत स्वतंत्र झाला आणि संविधानानं आपल्याला सगळ्यांना विचार स्वातंत्र्य दिले. त्याचबरोबर आपल्याला अभिव्यक्ती, अभिव्यक्त होणे, स्वतः आपण बोलू शकतो. आज मी इथं बोलतो की नाही? आज मी बोलतो, माझे विचार मी सांगतो, याचा अर्थ मला ते स्वातंत्र्य मिळालेलं आहे म्हणून बोलतो. जर तसं स्वातंत्र्य नसतं तर आपल्याला कुणालाही बोलता आलं नसतं, तुमच्या मनातलं तुम्हाला सांगता आलं नसतं, सगळ्यांना गुपचूप सहन करावं लागलं असतं. परंतु आपल्याला संविधानानं अभिव्यक्ती स्वातंत्र्य दिलं, विश्वास स्वातंत्र्य दिलं. तुम्हाला ज्या व्यक्तीवर, ज्या धर्मावर, ज्या मूल्यांवर तुमचा विश्वास आहे तो तुम्ही विश्वास ठेवू शकता, तुम्हाला कुणीही अडवणार नाही. तुमची ज्या देवावर, ज्या धर्मावर, ज्या ग्रंथावर तुमची श्रद्धा आहे त्या श्रद्धेनं तुम्ही काम करू शकता, तुमच्या श्रद्धेला कुणीही अडवणार नाही. ही सगळी जी स्वातंत्र्य आहेत आणि उपासना स्वातंत्र्य, उपासना म्हणजे पूजा करण्याचं स्वातंत्र्य. तुम्ही कुठल्या देवाची पूजा करा, कुठल्याही देवाची किंवा कुठल्याही धर्माची, कुठल्याही धर्मग्रंथाची, कुठल्याही विचारांची, यासाठी तुम्हाला काय दिलेलं आहे संविधानानं? स्वातंत्र्य दिलेलं आहे. त्याचबरोबर आणखीन महत्वाची गोष्ट, दर्जाची व संधीची समानता. काय दिलेलं आहे संविधानाने आपल्याला? समानता. कसली? तर दर्जाची. सगळ्यांना दर्जा, आपण जिथे आहोत, समजा आपण गरीब आहोत तर आपण मेहनत करून श्रीमंत होऊ शकतो, तुमचा दर्जा तुम्ही वाढवू शकता. गरीब आहात तर श्रीमंत होऊ शकता. तुम्ही अशिक्षित आहात तर तुम्ही शिकून शिक्षित होऊ शकता, तुमचा दर्जा तुम्ही वाढवू शकता. पूर्वीच्या काळी असं नव्हतं, तुम्ही जसे आहात तसंच जगायचं, तुम्ही फार मोठं वेगळं काही करायचं नाही. परंतु संविधानाने हे बदललं, संधीची समानता दिली. संधी प्रत्येकाला. समजा या मुली आहेत, या मुली पण पंतप्रधान होऊ शकतात, राष्ट्रपती होऊ शकतात, पायलट होऊ शकतात. त्यांना जे हवं, जसं पुरुष करतो तसं महिला सुद्धा त्या ठिकाणी ते शिक्षण घेऊ शकतात. आता तर तुम्हाला माहिती आहे, आपल्या देशाच्या सीमेवर महिला सैनिक लढतात, माहिती आहे का तुम्हाला? म्हणजे आता सैनिक या व्यवसायामध्ये महिला सुद्धा आलेल्या आहेत. का? तर संविधानाने आपल्याला काय दिलेले? संधीची समानता. आपल्याला सगळ्यांना समान संधी दिलेली आहेत, आपण सगळे त्या पद्धतीने वागू शकतो. दर्जाची व संधीची समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा संकल्प सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता. हे सगळं राष्ट्र आहे, हे सगळं राष्ट्र आपण जरी वेगवेगळ्या धर्माचे असलो, वेगवेगळ्या जातीचे असलो, वेगवेगळ्या स्तरामधले असलो, तरी आपण सगळे कोण आहोत? भारतीय. आपण कोण आहोत? भारतीय. म्हणून परमपूजनीय आंबेडकर म्हणतात, मी प्रथमतः कोण आहे? भारतीय आहे, आणि मी अंतिमतः सुद्धा कोण आहे? भारतीय आहे. मला ना जात आहे, ना धर्म आहे, ना पंथ आहे. आपल्या सगळ्यांची जात एकच, ती म्हणजे भारतीय. आपल्या सगळ्यांचा धर्म एकच, तो म्हणजे भारतीय. आपल्या सगळ्यांचा जो विचार आहे तो आपण सगळे भारतीय म्हणूनच राहणार आहोत. आणि अशा पद्धतीची रोज आपण हा जो संकल्प आहे हा संकल्प रोज करत असतो. आपण सगळेजण बंधुता पाळतो. बंधुता पाळतो म्हणजेच आपण सगळे एकमेकांचे भाऊ भाऊ आहोत. आपण सगळेजण एकमेकांचे कोण आहोत? भाऊ भाऊ आहोत, ताई ताई आहोत, भाऊ ताई आहोत, बहीण भाऊ आहोत. आणि म्हणून आपण ती कविता म्हणतो ना, छोटेसे बहीण भाऊ बोलतो की नाही वर्गामध्ये, छोटेसे बहीण भाऊ. आपण आज छोटे आहोत, उद्याला आपण मोठे होणार आहोत आणि या देशासाठी आपल्याला काहीतरी करायचं आहे. मग आता आपण या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचं पूजन केलं. का केलं ते सरांनी सांगितलं. का केलं तर हे जे सगळं संविधान लिहिण्याचं जे कष्ट घेतले, हे कष्ट घेण्यामध्ये अनेक लोक त्या ठिकाणी होते. ही मोठी समिती होती, याच्यामध्ये पंडित नेहरू होते, डॉक्टर राजेंद्र प्रसाद होते, विजयालक्ष्मी पंडित होत्या, सरोजनी नायडू होत्या, डॉक्टर राजेंद्र प्रसाद होते, तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर होते. या सगळ्यांनी मिळून हे जे संविधान आहे तयार केलं आणि हे संविधान तयार करण्यामध्ये रात्रंदिवस जागून या ठिकाणी जे खऱ्या अर्थानं कष्ट घेतले ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी, आणि म्हणून त्यांना आपण आपल्या राज्यघटनेचे शिल्पकार असे म्हणतो आणि म्हणून त्यांच्या प्रतिमेचं आपण पूजन केलं. ते खूप विद्वान होते आणि त्यांच्यापासून आपण काहीतरी आदर्श घ्यावा, त्यांनी दिलेलं संविधान चिरकाल टिकावं यासाठी आपण प्रयत्न करणार आहोत. मग जसे जसे आपण मोठे होऊ तसं तसं आपल्याला ही संविधान जी उद्देशिका आहे ही अधिक चांगल्या पद्धतीने समजणार आहे. आपण वाचत राहू, वाचन करत राहू आणि हा देश आपला आहे आणि या आपल्या देशाचा, माझा देश आहे, आपला देश आहे, या देशाचा आपण संवर्धन करू, त्याचा विकास करू. मग यासाठी आपल्याला काय करावं लागेल? काय करावं लागेल? पहिलं म्हणजे आपल्याला चांगलं शिकावं लागेल. काय करावं लागेल? शिकावं लागेल. कोण कोण चांगलं शिकतं? अभ्यास कोण कोण करतं? सगळे करतात? हा, मग सगळ्यांनी अभ्यास करायचंय आणि चांगलं व्हायचंय, कारण देशाला हुशार मुलं हवी आहेत. कशी मुलं हवी आहेत? हुशार. मग आपण सगळे कसे होऊयात? हुशार. एकमेकांशी कसे वागूयात? चांगले, प्रेमाने वागूयात, चांगले वागूयात. कोणाला मारायचं का? कोणाशी भांडायचं का? नाही. सगळ्यांशी कसं वागायचं? प्रेमाने वागायचं. आपण जर एकमेकांशी प्रेमाने वागलो तर आपण संविधान जगलो, जगतो आहोत असं आपल्याला म्हणता येईल. ठीक आहे. तर आपण सगळेजण आज ही जी संविधान दिन आहे 26 नोव्हेंबरचा, हा आपण आज या ठिकाणी अमृत महोत्सवी वर्ष या ठिकाणी साजरं करतोय आणि त्या निमित्तानं या ठिकाणी मला बोलण्याची संधी दिली, तुमच्याशी हितगुज साधण्याची संधी दिली, त्याबद्दल शाळेचे, शालेय समितीचे, मंडळाचे या ठिकाणी धन्यवाद व्यक्त करतो आणि तुम्ही सगळ्यांनी छान ऐकलं म्हणून तुमचेही धन्यवाद व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय संविधान.